जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आलेलो आहे मी, तिघंजण आलेलो आहे. मी, सुधीर आणि आदर्श आहे मागं. तर आज आलेलो आहे मी शिवाजीनगरला फवारण्यासाठी आलेलो आहे. बघा, तिघांकडे पण पंप आहेत. दाखव रे आजच्या हातातला. हा, माझ्या मागचा. तर फवारायला आलो आहे. आता जायचं आपलं इथलं शिवाजीनगरमध्ये एकच वावर आहे, ते एक वावर इथलं फवारायचं आणि नंतर कावशीला जायचं फवारायला. <clears throat> फवारणी करणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय चांगलं पीक येत नाही आपलं. त्यामुळं फवारणी करणं खूप गरजेचं असतं. चांगलं फुटवा येतो, वावर चांगलं दिसतं. आपलं इथं भात फवारायचे आणि कावशीला सोयाबीन फवारायचे. सोयाबीन फवारायचे ना कावशीला? भुईमुग आणि सोयाबीन फवारायचे कावशीला. तर आधीच घरनं निघताना ब्लॉग करणार होतो, पण पाऊस पाऊस होता थोडासा, त्यामुळे नाही केला. पेर धुडले.
मित्रांनो, हे आपले पेरू येते आणि हा राजाला दिला आणि मी
हे मीला दिले.
हा थोडा मोठा आहे.
तर इथलं फवारून झाल्यानंतर आपल्याला लगेच कावशीला निघायचं आहे. मग तिथलं फवारणार आणि मग लगेच सातारला यायचे. नाही ना मित्रांनो, सातारला तिकडेच राहीन, रात्र होईल ना खूप उशीर, मग तिकडेच राहायला लागणार. शिवाजीनगरचा निसर्ग बघा. इकडे पण चांगलं वातावरण आहे. रोड खराब आहे, त्यामुळे गाडी आत आणली नाही. <clears throat> Risk नको म्हणून गाडी आपण तिकडेच लावली. इथनं अजून आपलं वावर खूप आत आहे, तिथं जायचं. पटापट फोडलं पाहिजे आपल्याला मित्रांनो. आपल्याला कावशीला पण जायचं इथून, त्यामुळं 3 पंप आणले मी गावात ना पटापट फवारण्यासाठी. आता आपण वावरात जाऊया, तुम्हाला दाखवतो. तर झाले, तिन्ही पंप भरलेत. आता त्यात औषध टाकायची. तर फुटून झाले, हे लगेच वावरात जायचं.
नाही रे, हे इथनं काढते.
तर मित्रांनो, आजी आपलं सगळं वेगवेगळं आहे. हे बघा आपलं भात आणि दुसऱ्या वावरात हे बघा 3 पंप भरलेत. 5 मिनिटात फवारून होईल लगेच. झालं की आपण जाऊया लगेच कावशीला.
कावशीला.
हे आपलं आंब्याचं झाड हो, तिकडे ते तिकडे माहीत चुलतीत. हे आपलं वावर आहे. चला तर पटकन फवारूया. हे सातारावरून आलं, त्याचा इंटरव्ह्यू होता आज. 15,000 रुपये पेमेंट म्हणले, त्याला काय आवडलं नाही ते, त्यामुळे त्यानं म्हणला राहू द्या. चला तर करूया सुरुवात सटकी दिशेने.
अरे मोबाईल पडला. तर मित्रांनो, झालं आता आपलं फवरून. आता हातपाय धुतो आणि मग जाऊया. आपल्याला अजून काळोशीला पण जायचे. मोबाईलला चार्जिंग पण नाही माझ्या. चला जाऊया हातपाय धुवून मस्तपैकी काळोशीला जाऊया. एक दिवस एन्जॉय. कावसकर हे बघा, अजिंक्य तारा दिसतोय इथनं. मस्तपैकी. चला तर आता हातपाय धुतो आणि जातो, गाडी भेटू आपण. मित्रांनो, घरी पोचलेलो आहे. हे आपलं साधंसं घर. आजी चहा करा गेली, चहा पिऊन निघूया लगेच. मित्रांनो, वडापाव खायला थांबलेला आहे. मित्रांनो, व्ह्यू बघा कसला भारी. आणि मित्रांनो, हे बघा हवेत उडणारी गाडी. हे बघा कुठे गेली. इथं पण एक आहे आणि हे पण आहे.
ती बघ दिसते आता स्पष्ट आडवी.
बघा. हा काय?
हा, ती बघ, ही आडवी लावली आणि ती तिरकी अशी लावली.
हा बघा गाडी. हा, तर बघा हे मित्रांनो, काय काय कला केली बघा.
काय मित्रांनो, गावातली माणसं काही करू शकतात.
तो गाडी. ते बघा गावातली माणसं अशी करू शकतात.
जुन्या गाड्यात मला वाटतं.
काय गाड्या वर चढवलेत एकदम अशा हवेत चढवले आहे.
पण हा शिवभक्त वाटतो मित्रांनो.
आता इथं असं थंबनेल घेऊया.
ते गाडी आली बघा.
तर असं एकदम मस्त दिसतंय वातावरण. आणि ती गाडी हवेत चढत होती म्हणजे अशी. तर
शोपीस लावले आहेत मित्रांनो, लावले.
हा हा. तर आता आम्ही चाललेलो आहे काळोशीला.
शोपीस लावले मित्रांनो.
काळोशीला चाललेलो आहे. आमचं चार्जिंग पण लो आहे. आपल्या शिवाजीनगरचा डोंगर आणि वडा. आम्ही मधल्या वाटण आलेलो आहे. इथं वाट बघा तुम्ही कसली एकदम सुनसान मस्त वाटतं एकदम नेचर भारी. चला तर जाऊया आपण.
तर पोचलो आता काळोशीत.
हो, म्हणजे काम करावं लागेल.
आता चाललाय घरी.
मेंटेनन्स भरपूर आहे मेंटेनन्स, त्याच्यामुळे.
चल ये नंतर.
तेच की मग आपलं कसं आहे, इलेक्ट्रिशियन आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त प्रॉफिट आहे रे, म्हणजे आपल्याला प्लस पॉईंट आहे ना.
येतो ना आता लगेच अभ्यास. घरी जाऊन चार्जिंगला लावतोय. खूप ये लगेच.
बाकीकडे 13.
6% चार्जिंग आहे.
बघ, दुसरा ट्रेड असतो.
वरती डोंगरात गुरु बघा कशी सांभाळतात सगळी.
हा.
काय व्ह्यू आहे ना, मस्त,
मॅक्रोत का?
खूप भारी वाटतं. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा.
बघू, मी तुला कॉल करतो.
चला घरी जाऊ. गाडी बघा. तर नमस्कार मित्रांनो, काल रात्री संध्याकाळी आम्ही खूप उशिरा घरी आलो आणि मग नंतर ना काही व्लॉग एंड करता आला नाही, तर आज व्लॉग एंड करते. आज आहे आषाढी एकादशी, तर आज <clears throat> तर सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ह्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या नवीन व्लॉगमध्ये आपण नवीन कंटेंटसह. तोपर्यंत बाय बाय.